नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सोबत स्वागत. आज भोकरदनहून आपल्या भोकरदन शहरामध्ये जे घाटी रुग्णालयामध्ये जे प्रकरण घडलेलं आहे भालेराव, तर यांच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आज दीपक केदारभाई आहेत. यांच्याकडून आज आपण सविस्तर एक प्रतिक्रिया घेणार आहे. आपलं नाव?
दीपक केदार, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष.
आपण आज भोकरदन शहरामध्ये आगमन झालेलं आहे. बहुसंख्येने आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, तरी आपण आज रुग्णालयामध्ये भेट दिलेली आहे, तर या संदर्भात आपण काय म्हणताय?
महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना आहे. आरोग्य विभागाच्या इतिहासातली सर्वात मोठी घटना आहे की या ठिकाणी गर्भवती महिला जी डिलिव्हरीच्या रूममध्ये आणि तिथं तिला सोनोग्राफी करायच्या वेळेस जेलच्या ऐवजी ॲसिड टाकलं जातं. म्हणजे आरोग्य विभागातल्या इतिहासातली पहिली घटना आहे. आणि स्टेटमेंट दिलं जातं की अनावधानाने झालं, ती मेली असती तर, त्याच्या आतमध्ये असलेलं लेकरू मेलं असतं तर. हे अतिशय संवेदनशील मुद्दा आहे. ही पीडित महिला बौद्ध समाजाची SC आहे, गरीब कुटुंब आहे, मजूर करणारं कुटुंब आहे. मजूर करणारे मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाहीत, त्यांच्याकडे कुठं 5 लाख रुपये डिलिव्हरीला द्यायला आहेत. जालना, औरंगाबाद या ठिकाणी जाऊन डिलिव्हरी नाही करू शकत ते. इथं असलेल्या भोकरदनच्या प्रायव्हेट हॉस्पिटलला डिलिव्हरी नाही करू शकत ते. त्यांचा आधार काय आहे? सरकारी हॉस्पिटल. आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आणि नर्स सोनोग्राफीच्या नावाखाली ॲसिड टाकतात पोटावर. तिथं काळं निळं पोट झालंय. त्या मुलावरती सुद्धा प्रॉब्लेम क्रिएट झाल्याचं ते घरचे सांगायला लागलेत. आणि पुढच्या तिच्या आरोग्याचा जे काही प्रश्न निर्माण होणार आहे त्याला कोण जबाबदार आहे? त्याच्यामुळे गरिबांचा काही विमा नसतो. आमची मागणी आहे की या पीडित महिलेला पुढच्या आयुष्य जगण्यासाठी 25 लाखाची मदत सरकारने केली पाहिजे. त्या ठिकाणी जिल्ह्याच्या विभागीय अधिकाऱ्यांनी, जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांनी, आरोग्य विभागाच्या अद्यापर्यंत या पीडित कुटुंबाला भेट दिली नाही, SPंनी भेट दिली नाही. तिचा इलाज त्याच हॉस्पिटलमध्ये सुरू आहे जिथं तिच्यावर अन्याय झाला आहे. प्रशासनाचा दबाव का येणार नाही? ती भयभीत का होणार नाही? तिला धमक्या का येणार नाहीत? तू स्टेटमेंट देऊ नको म्हणून तिच्यावर दबाव का येणार नाही? तिचा इलाज जिल्ह्याच्या रुग्णालयात व्हायला पाहिजे होता, तर तो तिथंच केलाय. याच्या मागं काय कारण आहे याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी हे केलंय त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. फौजदारी कारवाई करा. त्या ठिकाणी त्याचा मोटो काय, यांचे अटॅचमेंट काय, हे कोणत्या प्रायव्हेट हॉस्पिटलला अटॅच आहेत का? इथं पेशंटला भयभीत करून लोकांना ते कुठं कुठं पाठवू पाहतायत. आज मला सांगा, सरकारी हॉस्पिटलमध्ये पोटावर ॲसिड टाकलं जातंय, हे माहीत झाल्यावर कोण जाईल तिथं? कर्ज काढून डिलिव्हरी प्रायव्हेटमध्ये करतील. तर तसं काही षडयंत्र आहे का, हा सुद्धा यामागं मी प्रश्न विचारतोय आणि कर्मचाऱ्याला राज्यातल्या आव्हान करतोय की तुमचा राग, तुमचा ॲटिट्यूड, तुमचा गर्व त्या ठिकाणी नका चालू. गरीब लोक असतात त्या ठिकाणी. आम्ही विचारलं तर ते व्हॅबिच्युअल स्वभावाचे आहेत असं कळालं. याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि जर आता तहसीलदारांना सुद्धा मी बोललोय, ते थोड्या वेळात भेट द्यायला जातील. तिच्या आरोग्याच्या संदर्भात आम्ही विचारपूस केली. जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही बोलणार आहेत. SPंना सुद्धा आव्हान केलंय की त्यांना भेटलं पाहिजे, त्याचे जबाब नोंदवले पाहिजेत आणि आरोग्यमंत्री, मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीची दखल घेऊन विधान भवनामध्ये विधिमंडळात इथल्या स्थानिकच्या आमदारांनी हा मुद्दा उचलला पाहिजे आणि त्या पीडित कुटुंबाला तिच्या आरोग्यासाठी 25 लाखाची मदत त्या ठिकाणी दिली पाहिजे. तिचं व्यवस्थित चेकअप झालं पाहिजे की लॉंग टाईम तिच्या जीवाला काही धोका तर नाही, या सगळ्याची काळजी घेतली पाहिजे. हे जर लवकरात लवकर नाही केलं तर या मुद्द्याला धरून आम्ही राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. मी आज भेट घेतली, तहसीलदारांना बोललोय आणि वरच्या स्तरावरची भूमिका सुद्धा लवकरात लवकर आम्ही सुरू करणार आहेत.
या ठिकाणी जे आमदार आहेत हे भूमिका घेतील का? हे दलित असल्यामुळे तुम्हाला वाटतं का?
नाही, त्यांनी भेट दिलेली आहे. ठीक आहे, संवेदनशील मुद्दा आहे. मी त्यांना सुद्धा आवाहन करतो की मानवतेच्या दृष्टीने भूमिका घेतली पाहिजे. एक तर अशा घटना घडतातच का? ही घटना आहे, त्यानंतर मातंग महिलेचं एक कमरामध्ये इंजेक्शन दिल्याचं ते एक हत्याकांड आहे. इथंच कसं काय घडतंय? भोकरदनलाच, याच मतदारसंघात कसं काय होतंय? याच मतदारसंघात प्रशासनाची दादागिरी कसं काय? याच मतदारसंघात चुका कसं काय? तर याचं आत्मपरीक्षण आमदारांनी केलं पाहिजे ना. महिला दलित आहे हे मान्य आहे, पण ती पहिली महिला आहे. एकीकडे 1500 रुपये तुम्ही लाडकी बहीण म्हणून तिच्या अकाउंटमध्ये टाकतात, 1500 रुपये टाकले म्हणजे संपलं, आणि ॲसिड टाकता पोटावर. तर हे चालणार नाही. सरकारचं फेल्युअर आहे, आरोग्य मंत्र्याचं फेल्युअर आहे. यांना कुठंतरी सरकारी दवाखानेच बंद पाडायचे की काय, हे षडयंत्र यामागे दिसायला लागलंय. सरकारी दवाखान्यात एवढी ब्लाइंडर मिस्टेक व्हावी? आज तिची आई रडते, पोट सगळं काळं झालं म्हणते, पुढचं आयुष्य जगायचं कसं तिने, आणि पुढं भविष्यात तिच्या जीवाला काय झालं तर कोण जबाबदार आहे? आज आमच्या समाजाचे ना एकदम गरीब कुटुंब आहे, मजूर कुटुंब आहे, त्याची दखल त्या लोकप्रतिनिधींनी घेतली पाहिजे. खासदार कल्याण काळे यांनी सुद्धा तिला भेट दिली पाहिजे आणि आर्थिक मदत सुद्धा सगळ्यांनी केली पाहिजे, ही मागणी सुद्धा या माध्यमातून करतोय.
भोकरदन तालुक्यामध्ये आपल्या तालुक्याला जालना जिल्ह्यामध्ये 4 लोकप्रतिनिधी आहेत भोकरदन तालुक्यामध्येच.
तर काही ठिकाणी दलितावरती जो अन्याय होतोय, गायरानधारक असतील, अजून कुठली समस्या असेल, आत्ताच काही दिवसापूर्वी तर सुभानपूरचं एक प्रकरण झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बुद्ध विहारासमोर होता, त्यासाठी त्यांनी 5 दिवस उपोषण केलं. प्रशासनानं या विषयावर कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, उलटा दबाव टाकून उपोषणकर्त्यांना ते उपोषण मागे घ्यावं ते भाग पाडलेलं आहे.
काय झालंय, कुणीतरी निवडणूक हारलंय आणि म्हणून तो राग आहे. मग निवडणूक हारलंय तर काय करायचं? दोन समाजात तेढ कशा निर्माण करता येईल? ज्या ज्या गावांनी मतदान नाही केलं त्यांना टार्गेट कसं करता येईल? ही भूमिका योग्य नाही ना. करंज गाव आहे, बौद्ध वस्तीच्या नावाने, मागासवर्गीय वस्तीच्या नावाने नोंद आहे, तिथं सुद्धा एक टपरी टाकली, शेड बांधलंय. म्हणजे कशासाठी करतात हे? तर कुठंतरी द्वेष निर्माण करायचा आणि वातावरण दूषित करून समाजामध्ये तेढ निर्माण करायची. म्हणून मी तहसीलदारांना फोन लावून आत्ताच बोललोय की हे जास्त दिवस आम्ही खपून घेणार नाही. तुम्हाला निवेदनं दिलेत, तुम्हाला मागण्या केल्यात, उपोषणं केलेत. या ठिकाणी कोणत्या महापुरुषाला विरोधाचा प्रश्न नाहीये, पण यांचं समुपदेशन कोण करणार? सामाजिक सलोख्याची भूमिका कोण घेणार? शांतता कमिटीच्या बैठका कोण घेणार? जिथं दिसतंय की जातीय तेढ निर्माण होती तिथं प्रशासनाचं काम नाही हस्तक्षेप करणं. समाज एकासमोर एक कसे येतील? हे समाज एकासमोर एक आणण्याचं काम निराश झालेल्या आजी माजी काही लोकांकडून होतंय आणि त्यांना आम्ही ट्रेस केलंय. मी त्यांना सुद्धा सांगतोय की या भानगडी वाढू नका, नाहीतर तुमचं नाव घेऊन मला या भोकरदनमध्ये रस्त्यावर उतरावं लागेल. त्यामुळे बिलकुल आम्ही खपून घेणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. हे कोण करतंय, का करतंय हे सगळं आम्हाला माहीत आहे. मागे सुद्धा अनेक प्रकरणं घडवले त्यांनी, पण आम्ही त्याच्यात व्यवस्थित भूमिका घेतली म्हणून जातीय तेढ निर्माण झाली नाही आणि जातीय तेढ निर्माण होऊ देणार नाही हा दीपक केदार. जे ऐक्य तयार केलं ते ऐक्य अबाधित ठेवणार. प्रशासनाने त्याच्यामध्ये जाऊन दखल द्यावी आणि भूमिका घ्यावी. समाज एकामेकापुढे उभा करू नये. बेकायदेशीर आहे, बेकायदेशीर आहे. इतर वेळी तुम्ही सगळं बेकायदेशीर आमचं ठरवता, मग अशा वेळी शांत का बसता? म्हणजे समाजामध्ये वाद लागला पाहिजे. ही जबाबदारी कुणाची आहे? ही जबाबदारी प्रशासनाची आहे, पोलिसांची आहे की कायदा व सुव्यवस्था राहायला पाहिजे. त्याच्यामुळे भोकरदनच्या ज्या ज्या ठिकाणी हे सेन्सिटिव्ह प्रश्न निर्माण झालेत त्या त्या ठिकाणी जिल्हा अधिकाऱ्यांनी आणि एसपींनी तात्काळ शांतता कमिटीची बैठक घेऊन बेकायदेशीर जे जे असेल त्याच्यावरती भूमिका घेतली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
आता भोकरदन तालुक्यामध्ये कुकडी गावाचं एक नाव आहे, त्या ठिकाणी सौर ऊर्जा कृषी चालू आहे गायरांवर. तर ते 26 हेक्टर जमिनीवर जी त्या जिल्हाधिकाऱ्याचा आदेश आहे, 26 हेक्टरवर, एकर नाही, 26 हेक्टरवर, तर त्यांनी काय केलं, जे दलित लोकांनी, मातंग लोकांनी जे अतिक्रमण काढलं होतं तर त्या लोकांचं अतिक्रमण यांनी काढलं आणि जे घरं राहत आहेत ते तसे ठेवलेले आहेत. याच्यावर आपली काय भूमिका आहे?
नाही, यांना जमिनी बळकवायची. आता ज्या दलितांच्या दाव्यात दादासाहेब गायकवाडांच्या भूमिकेनंतर गायरान जमिनीचा जो आम्ही लढा देऊन ह्या गायरान जमिनी मिळवल्या आणि त्याच्यातून जे काय आम्ही स्वाभिमानाचं जीवन जगतोय ते त्यांना असणारं हिसकावून घ्यायचं आहे. हा मुद्दा फक्त एका गावाचा नाही आहे, हा राज्यव्यापी मुद्दा आहे. प्रत्येक जिल्ह्यात सौर ऊर्जासाठी गायरान जमिनी हिसकावून घेतल्या जात आहेत. अनेक ठिकाणी मी भेटी दिल्यात, पण हा अजेंडाच व्यवस्थेचा आहे की प्रायव्हेट लिमिटेड सौर ऊर्जा कंपनीला जेवढ्या गायरान जमिनी देता येतील तेवढ्या द्यायच्या. जिल्हाधिकारी आणि महावितरणाच्या माध्यमातून ही कारवाई केली जाते, संयुक्तपणे दादागिरी केली जाते, वॉल कंपाऊंड मारले जात आहेत आणि त्या ठिकाणाहून गरिबांना हाकलून दिलं जात आहे. हाताच्या फोडासारखी जमीन त्या ठिकाणी निर्माण केली. खरं तर गायरान जमिनी ह्या कसण्यासारख्या नसतात, पण त्या जमिनीला कसायचं पसाभर काहीतरी. आता 26 एकर आहे, किती जण कसत होते तुम्हाला माहित आहे?
26 हेक्टर.
26 हेक्टर किती जण कसत होते?
30 लोक.
30 लोक म्हणजे वाट्याला आली किती?
30 कुटुंब.
30 कुटुंब म्हणजे वाट्याला आली किती? अहो, 1 एकर सुद्धा नीट येत नाही. म्हणजे एकीकडे सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून तुम्ही दादासाहेब सबलीकरण जमीन वाटपाची योजना चालवता जाहीरनाम्यात, 4 एकर जमीन देऊ. अरे मग दुसरी जमीन आम्हाला विकत घ्यायला लावूस तर आमच्या जी ताब्यात आहे गायरान जमीन तीच तर द्या ना आम्हाला. म्हणजे तुम्ही एकीकडे भूमिहीनांना जमीन वाटवायचा कार्यक्रम करताय आणि दुसरीकडे जमीन असलेली ताब्यात ती हिसकावून सौर ऊर्जाला देताय. ह्याच्या मागे मनुवादी धोरण आहे, मनुवादी व्यवस्था आहे. हे स्वाभिमानाने जगू नयेत, आत्मसन्मानाने जगू नयेत. ह्यांनी मजूरच राहावं, ऊसतोड कामगारच राहावं, गुलामच राहावं, सालगडी म्हणून राहावं, हे याच्या मागचं धोरण आहे. मी या माध्यमातून महसूल मंत्री बावनकुळेंना आवाहन करतोय की ही जी काय सौर ऊर्जेचं अतिक्रमण सुरू आहे ते तात्काळ थांबवा, नाही तर याचे परिणाम वाईट होतील. उद्योगपत्यांसाठी वर्ग 2 वर्ग 1च्या जमिनी तुम्ही बराबर बदलायला लागलात, येणे करायला लागलात, त्यांची तुम्हाला चिंता आहे, पण दलितांची चिंता नाही, मागासवर्गीयांची चिंता नाही. त्यांच्या ताब्यात असलेल्या गायरान जमिनी हिसकावून घेतायत. या सगळं कारस्थान चंद्रशेखर बावनकुळे करतायत. प्रायव्हेट उद्योगपत्यांशी त्यांनी हात मिळवणी केली. भारतीय जनता पार्टीला आम्ही स्वाभिमानाने जगतोत हे असणारं डोळ्यात खुपतंय, हेच याच्या मागचं षडयंत्र आहे. जास्त दिवस आम्ही शांत बसणार नाही. सामाजिक न्याय विभागाच्या मंत्र्यांनी सुद्धा यात गांभीर्याने दखल दिली पाहिजे. लवकरात लवकर यावर ठोस भूमिका नाही घेतली तर हे सौर ऊर्जाचे प्लांट पॅन्थर स्टाईलने उधळून टाकू, फोडून टाकू असा इशारा सुद्धा देतोय.
चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.